त्यांच्यामधला वाईटपणा निघून गेलाय, ते सर्व एकत्र येऊन त्यांच्यामध्ये मैत्री निर्माण व्हावी. दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते. म्हणजे दुरितांचे तिमिर जावो म्हणजे पापाचा अंधकार नष्ट व्हावा. विश्व स्वधर्म सूर्य पाहो म्हणजे प्रत्येकाने आपापला जो धर्म आहे त्यालाच सूर्य मानून त्याला पाहावा. जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जाता. आता
सूर्य म्हणजे काय? स्वधर्म सूर्य म्हणजे काय?
म्हणजे स्वतःचा धर्म हाच सूर्य मानावा. म्हणजे जसं की विद्यार्थ्यांचा धर्म अभ्यास करणे, शिक्षकांचा धर्म शिकवणे, त्यालाच सूर्य मानावा. जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जाता. आता वाईट वाईट व्यक्तींमधला वाईटपणा निघून गेलाय, पापाचा अंधकार नष्ट झालाय, म्हणजे आता राहिलंय ते फक्त चांगलं, चांगले व्यक्ती, चांगली व्यक्ती, चांगल्या विचारांची व्यक्ती, आणि ते जे विचार करणार आहेत तो चांगलाच असणार आहे. म्हणजे त्यांना जे हवंय त्यांना ते मिळून जावं.
जो जे वन ठीक आहे. आणि इथे विश्वेश्वर आहो, इथं होईल दान पसावं.
ते लास्टला आहे ना.
मी शेवटची वेळ सांगितलं होती मी.
आणि त्यानंतर
आणखी राहिलं का काही?
एक उभी राहिली.
एक म्हणे श्री विश्वेश्वर आहो, हा होईल दान पसावं.
एक म्हणे श्री विश्वेश्वर आहो, आहोईल दान पसावो, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. म्हणजे जो विश्वाचा राज आहे, परमात्मा आहे, तो ज्ञानदेवांना म्हणतो की
हा होईल दान पसावं,
हा होईल दान पसावो म्हणजे हे खरं होऊन जाईल. त्यानंतर ज्ञानदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की तुम्ही मला दान दिले म्हणजे आता मी सुखी झालो. धन्यवाद.
तिने आज खऱ्या अर्थानं तिचा स्वधर्म केला आहे. नाहीतर एक मुलगी पाहत होती, हा स्वधर्म आहे का विद्यार्थ्यांचा? आहे का? ती तिकडे पाहत होती चिमण्यांच्याकडे, हा स्वधर्म आहे का? शिकवत असताना पूर्णपणे एकाग्रतेने ऐकणं आणि जे ऐकलं ते पुन्हा मांडणं हा खरा स्वधर्म आहे. आणि हा स्वधर्म हा सूर्यासारखा तेजस्वी असतो, म्हणून सगळे याच्याकडे पाहत होते. हा सूर्य आहे. असा स्वधर्मरूपी सूर्याने सगळ्या जगाने पाहावं. मग जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात. ज्ञानेश्वर महाराजांची प्रार्थना करण्यासाठी खूप गंभीर अर्थ त्यामध्ये साठवलेला आहे. यथामती यथावकाश तो सांगितला, तो पुन्हा पुढच्या वेळेस पण समजून घ्या आणि त्यात जे सांगितलं तसं वागण्याचा प्रयत्न करा. खूप खूप धन्यवाद.
एक मिनिट महाराज, आपण ते येऊन आपण जे ऐकलं ते इथं व्यक्त होणं आणि त्या तुम्हाला एवढं प्रोत्साहन देऊन सुद्धा तुम्ही तयार होत नाही. तर ही मुलगी आली आणि तिने छान ऐकलं. मी महाराजांना विनंती करते की तिला थोडंसं प्रोत्साहन म्हणून तिला थोडंसं पारितोषिक द्यावं. एक मिनिट. हा, इकडे बघ.
ए ना का ए या पुढे या.
या नाही आपण लकी ड्रॉ. आवाज द्या.
तुझं काय नाव?
ते फपाळ.
हो का?
हा.
ते आपल्या याच्यामध्ये होते
आपले, हा, त्यांचे.
म्हणूनच हुशार आहे का तू?
आता इथं हे पोरांचं अट्रॅक्शन आहे.
आहेस का?
मग पोरी आली का?
घ्या एक बसा. किती घ्यायचं मॅडम इथले?
10 घेऊया. आता आहे संख्या बरी.
मला तुमचे पेन भेटले बरं का मागच्या वेळेस.
तेव्हा आता तुम्हाला
किती घ्यायचं?
आता सगळेजण वाट बघत असतील.
या तुम्ही माईक घ्या.
काही नाही, नको माहिती.
महाराज, त्या मुलांनी कोणता स्वधर्म केला सांगा ना.
हा, आज ज्ञानेश्वरीची ओळख या कार्यक्रमासाठी म्हणून घरातून निघालेले आणि तिथे वर्गामध्ये बसलेली एवढी मंडळी होती. त्यांचा आपण हा फोटो काढून फ्लेक्स करून आपण लावणार आहोत. की एवढ्या चांगल्या उपक्रमाला ते शाळेत येतात. त्यांच्या आता वर्ग शिक्षकांना मुख्याध्यापकांनी कल्पना दिला आहे. मागच्या वेळेला काही मुलं होते, त्यांचाही फोटो काढलेला आहे. ठीक आहे. आज पहिला आवडला बक्षीस लकी ड्रॉ मंगेश कुंभार, इयत्ता 8वी दुसरी क. महाराज, त्या विद्यार्थ्याला इयत्ता 8वी अ, स्नेहा चौधरी. आठवी बरीच संख्या आलेली आहे. हा, पट्टी साहेब द्या. हा हा हा, तिकडून तिकडे. यानंतर आठवी जे मधील राधा जाधव.
हा, राधा जाधव आठवीचे. आता आठवी अ मधील अथर्व गवंडे. हा, अथर्व गवंडे आमचा एक हुशार विद्यार्थी, महाराष्ट्रातून मुलगा आहे. त्या आठवी काय द्या. आठवी ई मधील तनया भोसले. आठवी ई तनया भोसले. पुढे ये, ये.
या इकडे जाऊ या.
गिफ्ट देते पोरांना. चल पुढे पुढे. हा, आठवी जे मधील फरजाना शेख. फरजाना शेख. शेख दर कार्यक्रमाला असतेस का? प्रत्येक कार्यक्रमाला असतेस? हा, किती राहिले?
बरं बरं माईक.
मी.
हा.
हा, यानंतर इयत्ता आठवी ब मधील भक्ती सुतार. भक्ती सुतार दे.
भक्ती.
हा, इयत्ता आठवी अ मधील लावण्या नेरकर. लावण्या नेरकर. बाबा सर द्या की एखादं
बाबा सध्या.
त्या पोरामध्ये. हा, द्या. लावण्या नेरकर. अजून दोन पाहिजे. आठवी क मधील युवराज राऊत. उभाच होता, तयारीतच होता पोरगा. हा, नाही नाही, काय दिले, मीच दिले.
हा, तुम्ही द्या ना. अहो, एक माझ्यासोबत दिसतोय ते.
हा, नंतर आठवी एच मधील अंजली भगत. अंजली भगत.
द्या आता
झाले. आता
अंजली भगत.
ऐका ना, आता पसायदान घेते सगळ्यांना, पुढच्या वेळेला फोटो वाटते.
तुम्हीच घ्या पसायदान घ्या,
तुम्हीच घ्या या.
तुमच्या राहिलं पसायदान तुम्ही घ्या.
सगळ्यांनी पसायदानासाठी हात जोडायचे, डोळे मिटायचे आणि आज पसायदानाचा अर्थ तुम्हाला माहीत झाला आहे, त्यामुळे पसायदान अगदी मनापासून म्हणायचं आहे. एक साथ पसायदान सुरू कर. आता विश्वात्मके देवे वाकयज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे दान हे जे फळांची व्यंकटी सांगो, तया सत्कर्मी रती वागो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, गीतांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य वाहो, जो जे वांछिल तो ते वाहो, प्राणिजात वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांडी आई, अनवरत भूमंडळी भेट तुम्हा, चला कल्पतरुचे आरव, चेतना चिंता म्हणिसे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे, चंद्रमेचे लांछन, मातंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु, किंबहुना सर्वसुखी पूर्ण होनी तिन्ही लोकी, भजिजो आदिपुरुषी अखंडिता, आणि ग्रंथोपजीये विशेषी लोकिये, दृष्टादृष्ट विजये होयाची, एक मने श्री विश्वेश्वराओ, आवोई ज्ञान पसाओ, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. ओम शांती शांती शांती.